नमस्कार मित्रांनो, अहंकारापेक्षा नम्रतेचे मोल जास्त असते. आपण इतरांच्या मानाने छान व वेगळे दिसावे असे प्रत्येकाला वाटते. त्यासाठी केशरचना, पोशाख याला तर महत्त्व देतोच, पण चेहऱ्याची रंगरंगोटी, दागदागिने याला अजून जास्त महत्त्व देतो. सर्वांमध्ये उठून दिसण्याचा प्रयत्न करतो. खरे तर त्यापेक्षा तुमचे इतरांपेक्षा वेगळे असणे महत्त्वाचे असते. तुमचे विचार, तुमचे वागणे, बोलणे, तुमचा स्वभाव, ज्ञान, बुद्धिमत्ता, निस्वार्थ वृत्ती, राष्ट्रप्रेम अशा विविध सद्गुणांची आभूषणे जर तुमच्या अंतरंगात असतील तर वरून सोने चांदीचे दागिन्यांची गरजच काय पडेल. आपल्या सद्गुणांनी आपली काया सुशोभित असेल तर इतरांमध्ये नक्कीच आपण वेगळे दिसू. आपल्या मनाची सुंदरता हा आपला मोठा दागिना आहे. म्हणून बाह्य सौंदर्य हे तात्पुर्य तात्पुरतं असते आणि मनाचे सौंदर्य हे चिरकाल टिकणारे आणि स्मरणात राहणारे असते. ते टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.